नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थ आणि काव्या जेव्हा घरी येतात तेव्हा मानिनी आणि जीवा घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगतात. काव्याला जेव्हा समजतं की वसू आत्यानेच नंदिनीला लग्नातून किडनॅप केलं होतं, हे सांगितल्याबरोबर आता काव्याला ऐकून धक्का बसतो आणि तिला मोठ्या प्रमाणावरती चक्कर येते. तिला सावरायला पार्थ मानिनी पुढे जातात. जीवासुद्धा तिच्यासाठी पाणी आणून देतो. काळजीने जीवाने काव्यासाठी पाणी आणून दिलेलं असतं. आता काव्याला शुद्ध येते. काव्या खूप रडू लागते आणि मानिनीला म्हणते की ह्या वसू आत्याला मी सोडणार नाही, जिच्यामुळे माझ्या नंदिनीताईच्या चारित्र्यावरती डाग लागले, माझ्या आईबाबांना त्रास सहन करावा लागला, आमच्या आयुष्याची राखरांगोळी झाली, आता वसू आत्याला मी सोडणार नाही, असं ती रडत रडत म्हणत असते. तेव्हा मानिनी म्हणते, हे बघ काव्या, शांत हो बाळा, जोपर्यंत वसू आत्यावरील आरोप सिद्ध होत नाही आहेत तोपर्यंत आपण त्यांना काहीही बोलू शकत नाही, असं मानिनी म्हणत.